मुंबईची एक भाषा नाही तर मुंबईच्या अनेक भाषा आहेत, त्यामुळे मुंबईत येणाऱ्याला मराठी आलंच पाहिजे असं नाही, असं विधान केलंय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाहक सुरेश भैय्याजी जोशींनी. गोवंडीमध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या नामांतर कार्यक्रमात जोशी बोलत होते. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
मुंबई याचा अर्थ असा की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. ते घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बहुतेक दीपकजी पण मराठी शिकले नसावे, असं काही असं वाटतं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मयूर राणे यांच्याकडून. मयूर, आपण बघतोय की आता जोशींच्या या वक्तव्यामुळे नवा वाद उद्भवलाय असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. काय अधिकची माहिती?
हा, नक्कीच पाहायला गेलं तर आज एक प्रोग्राम होता, नामांतरण सोहळा होता. त्या नामांतरण सोहळ्यामध्ये माजी सहकार्यवाह राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुरेश भैय्याजी जोशी यांनी एक विधान केलं आहे. त्यांनी असे विधान केलं आहे की विद्याविहारातील कार्यक्रमात भैय्याजी जोशींनी वादग्रस्त विधान केलं आहे. कुठेही आता या विधानाने वाद देखील होऊ शकतो. मुंबईत येणाऱ्या प्रत्येक मराठीला मराठी बोलता आलेच पाहिजे असे नाही, असे देखील त्यांनी विधान केले आहे. परत त्यांनी अजून एक विधान असं केलं होतं की मुंबईत अनेक भाषा आहेत आणि घाटकोपरची भाषा गुजराती आहे, त्यामुळे प्रत्येकाला मराठी बोलता आलंच पाहिजे असे नाही. त्यामुळे आता ह्याच्या पुढे मनसे देखील ह्याच्यात काय पाठपुरावा करेल, मनसे आता कशा प्रकारे ह्याच्यावर रिॲक्ट होईल हे देखील पाहणे गरजेचे आहे. ह्याच्या आधी देखील मनसेने मराठी आणि गुजराती असा हवा देखील कुठेतरी पेटला होता. आता देखील ही हवा त्या पेटण्याची शक्यता आहे.
बिलकुल, धन्यवाद मयूर आपण दिलेल्या या माहितीसाठी. आर एस एसचे माजी सरकार्यवाहक यांनी मुंबईची एक भाषा नसून अनेक भाषा आहेत असं म्हटलंय.